आज कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार पडल्या आहेत. या निवडणुकीत प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात प्रमुख लढत पाहायला मिळाली. त्याचबरोबर काही ठिकाणी अपक्ष उमेदवार, वंचित बहुजन आघाडी आणि काही मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे देखील उमेदवार मैदानात होते. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण करवीर तालुक्यातील 12 जिल्हा परिषद मतदारसंघांचा exit poll पाहणार आहोत. ह्या व्हिडिओत सांगितली जाणारी सर्व माहिती ही पूर्णपणे आमच्या अंदाजावर आधारित आहे. काही मतदारांशी प्रत्यक्ष भेटी, काही लोकांशी फोनवरून झालेली चर्चा, गेल्या 15 दिवसातील करवीर तालुक्यातील राजकीय घडामोडी, काल रात्रीच्या महत्त्वाच्या हालचाली आणि आज दिवसभर प्रत्येक मतदारसंघात असलेले वातावरण या सर्वांचा अभ्यास करून हे प्रेडिक्शन काढण्यात आले आहे. हा एक अंदाज असून त्यामध्ये बदल देखील होऊ शकतो हे स्पष्टपणे नमूद करतो. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत करवीर तालुक्यातील 12 जिल्हा परिषद मतदारसंघातील मुख्य लढती आणि त्यांचा संभाव्य निकाल. <clears throat> थोड्या तब्येतीच्या कारणामुळे व्हिडिओमध्ये आवाजाची क्वालिटी थोडी कमी जास्त येऊ शकते, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्यावं. करवीर तालुक्यातील एकूण 12 जिल्हा परिषद मतदारसंघ असून त्यामध्ये सांगरुळ जिल्हा परिषद मतदारसंघ, सडोली खालसा, निगवे खालसा, पाडळी खुर्द, शिंगणापूर, शिये, वडणगे, कळंबा, उचगाव, पाचगाव, गोकुळ शिरगाव आणि गडमुडशिंगी ह्या मतदारसंघांचा समावेश होतो. या 12 मतदारसंघांपैकी काँग्रेसने 12च्या 12 जागांवर उमेदवार दिले होते, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून 5 जागांवर, शिवसेना शिंदे गटाकडून 6 जागांवर, तर भाजपकडून 7 जागांवर उमेदवार देण्यात आले होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने देखील काही ठिकाणी उमेदवार उभे केले होते. 12पैकी 9 ठिकाणी तिरंगी लढती, 2 ठिकाणी दुरंगी लढती, तर एका ठिकाणी बहुरंगी लढत पाहायला मिळाली. चला तर आता आपण एकेका मतदारसंघाची माहिती बघूयात. पहिला मतदारसंघ आहे सांगरुळ जिल्हा परिषद मतदारसंघ. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून रेखाताई मुगडे, काँग्रेसकडून शीतल यादव आणि शिवसेनेकडून राजश्री खाडे या मैदानात होत्या. तिन्ही उमेदवार तुल्यबळ असले तरी मुख्य लढत रेखाताई मुगडे विरुद्ध राजश्री खाडे यांच्यातच झाली. शीतल यादव ह्या तिसऱ्या क्रमांकावर राहतील असा अंदाज आहे. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार रेखाताई मुगडे यांना 600 ते 1200 मतांचे मताधिक्य मिळू शकते. सडोली खालसा मतदारसंघ या ठिकाणी राष्ट्रवादीकडून क्रांतिसिंह पवार पाटील तर काँग्रेसकडून युवराज पाटील आणि शिवसेनेकडून स्वरूपसिंह पवार पाटील मैदानात होते. मुख्य लढत क्रांतिसिंह पवार पाटील विरुद्ध स्वरूपसिंह पवार पाटील यांच्यातच झाले असून क्रांतिसिंह पवार पाटील यांना जवळपास 1000 ते 1700 मतांचे मताधिक्य मिळेल आणि त्याप्रमाणे ते विजयी होतील अशी शक्यता आपल्या Vishay Haardच्या सर्वेतून वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरचा मतदारसंघ होता निगवे खालसा मतदारसंघ. या ठिकाणी काँग्रेसकडून माजी जिल्हा परिषद सदस्य एकनाथ महादेव पाटील तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून संदीप रघुनाथ पाटील कुर्डुकर हे मैदानात होते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून भरत पाटील यांची देखील निर्णायक लढत या ठिकाणी दिसून येते. मात्र या ठिकाणी शिवसेनेच्या अधिकृत उमेदवाराने माघार घेऊन महायुतीला दिलेला पाठिंबा यामुळे थोडे राजकीय गणित बिघडल्याचे दिसून येते. तरीही काँग्रेसकडून लढणारे एकनाथ महादेव पाटील हे आपल्या अनुभवाच्या जीवावर, त्याचसोबत त्यांना असणाऱ्या सतेज पाटील यांच्या प्रभावामुळे कमीत कमी मार्जिन जरी मिळाले तरी जवळपास 400 ते 750 मतांनी विजय होण्याची शक्यता आहे. यामध्ये थोडासा फरक होऊ शकतो, मात्र एकूण कल पाहता एकनाथ महादेव पाटील हे या ठिकाणी वरचढ असल्याचे दिसून येत आहे. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे जिल्ह्याचं ज्या ठिकाणी लक्ष लागून राहिलं आहे तो पाडळी खुर्द जिल्हा परिषद मतदारसंघ. राष्ट्रवादी काँग्रेसकडून राजू सूर्यवंशी, काँग्रेसकडून डॉक्टर KN Patil आणि शिवसेनेकडून सचिन पाटील मैदानात होते. तिन्ही उमेदवार तुल्यबळ असले तरी राजू सूर्यवंशी यांचा लोकसंपर्क इतरांपेक्षा वरचढ ठरल्याचं दिसून येतं. राजू सूर्यवंशी यांना जवळपास झालेल्या मतदानाच्या 52%पेक्षा जास्त मते मिळण्याचा अंदाज आजच्या सर्वेतून दिसून येत आहे. त्यासोबत दुसऱ्या क्रमांकावर डॉक्टर KN Patil राहतील आणि तिसऱ्या क्रमांकावर सचिन पाटील राहतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र असं झाल्यास हा आबाजींना आणि शिवसेनेला मोठा धक्का असू शकतो. त्यानंतरचा मतदारसंघ आहे शिंगणापूर जिल्हा परिषद मतदारसंघ. विद्यमान सदस्या रसिका अमर पाटील ज्या काँग्रेसच्या उमेदवार असतील, प्रियंका राजेंद्र दिवसे ज्यांना शिवसेनेने तिकीट दिले आहे आणि राष्ट्रवादीच्या पाठिंब्याने भाजपने तिकीट दिले आहे रचना अविनाश पाटील यांना. रसिका अमर पाटील यांना सर्वाधिक म्हणजे जवळपास 40 ते 45% मते मिळतील आणि उर्वरित दोन उमेदवारांमध्ये फारसा फरक नसेल असा एक प्राथमिक अंदाज आजच्या सर्वेतून दिसून येत आहे. यामध्ये प्रियंका दिवसे या दुसऱ्या क्रमांकावर राहतील असा देखील अंदाज आहे. शिये मतदारसंघ. या मतदारसंघात निवडणुकीपूर्वी मोठ्या राजकीय हालचाली झाल्या. अखेर खरी लढत झाली विश्वनाथ पवार विरुद्ध विश्वनाथ पाटील उर्फ हमू यांच्यातच. एक्झिट पोलनुसार काँग्रेसचे विश्वनाथ पाटील हमू हे विजयी होताना दिसत आहेत, तर विश्वनाथ पवार हे जवळपास विजयाच्या जवळ येऊन काही मतांनी कमी पडतील असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. मात्र प्रदीप पाटील भुयेकर हे तिसऱ्या क्रमांकावर ढकलले जाण्याची शक्यता या ठिकाणी आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे जो की शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो, तो वडणगे जिल्हा परिषद मतदारसंघ. या ठिकाणी काँग्रेसकडून बंडोपंत पाटील यांचे चिरंजीव रामचंद्र पाटील, शिवसेनेकडून इंद्रजित पाटील आणि राष्ट्रवादी भाजप युतीकडून रवींद्र पाटील मैदानात होते. रवींद्र पाटील यांच्यासाठी भाजप हा फॅक्टर महत्त्वाचा ठरल्याचं बोललं जात असून 300 ते 900 मताच्या फरकांनी ते विजयी होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघ. काँग्रेसच्या मनीषा अरुण टोपकर आणि भाजपच्या विनिता सागर भोगम यांच्यात मुख्य लढत होती. अपक्ष उमेदवारांनी भाजपची मते विभागल्याने मनीषा टोपकर यांना 200 ते 800 मतांनी विजयी होण्याचा एक चांगला चान्स या ठिकाणी दिसत आहे. या मतदारसंघात भाजपकडून इच्छुक असणाऱ्या एका उमेदवाराने अपक्ष फॉर्म भरल्याने भाजपला थोडासा फटका बसल्याचे दिसून येत आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे उचगाव मतदारसंघ. भाजपकडून नामदेव वायंगडे, काँग्रेसकडून कीर्तिकुमार मसुटे आणि ठाकरे गटाकडून राजू यादव मैदानात होते. भाजपचे नामदेव वायंगडे हे 1200 ते 1800 मतांनी विजयी होण्याची शक्यता आहे, कारण त्यांना काँग्रेसच्या मतांमध्ये एक प्रकारे फूट पडणार असल्याचे दिसून येते, कारण राजू यादव हे महाविकास आघाडीचे घटक आहेत. त्याचसोबत NDAंचा स्वतःचा वैयक्तिक प्रभाव देखील या निवडणुकीवर दिसून आला. त्यानंतरचा मतदारसंघ आहे पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघ, जो की एक हाय व्होल्टेज मतदारसंघ होता, ज्या ठिकाणी भाजपने ॲडव्होकेट याज्ञसेनी महेश पाटील, काँग्रेसने माजी सरपंच संग्राम पाटील आणि ठाकरे गटाचे विराज पाटील अशी तिरंगी लढत झाली. फारच कमी फरकाने याज्ञसेनी महेश पाटील विजयी होऊ शकतात, कारण या ठिकाणी विराज पाटील जे मतं घेतील त्या मतांचा फटका हा संग्राम पाटील यांना बसण्याची शक्यता आहे आणि विराज पाटील देखील निर्णायक मते घेतील त्यांचं, मात्र ते 18% पुढे जाणार नाहीत. गोकुळ शिरगाव मतदारसंघ, काँग्रेसचे सुदर्शन खोत आणि भाजपचे नेमगोंडा पाटील यांच्यात थेट लढत होती. सुदर्शन खोत यांना 1500 ते 2200 मतांची लीड मिळण्याचा अंदाज आहे, कारण त्यांच्यासाठी सतेज पाटील यांच्यासोबतच माजी जिल्हा परिषद सदस्य शशिकांत खोत यांची देखील मोठी मदत होणार आहे. त्यानंतरचा शेवटचा मतदारसंघ आहे गडमुडशिंगी मतदारसंघ. भाजपचे तानाजी कृष्णात पाटील आणि काँग्रेसचे रावसाहेब पाटील यांच्यात सरळ लढत होती. यामध्ये तानाजी पाटील कायमच या लढाईत वरचढ असल्याचे दिसून येत असून या ठिकाणी तानाजी पाटील यांना जवळपास मतदानाच्या 60% मतदान मिळण्याची शक्यता असून त्यांचा विजय निश्चित आहे. आता आपण हे आपल्या तालुक्याचा एकूण अंदाजित निकाल पाहायचा झाल्यास तर भाजपला 3 जागा मिळतील, काँग्रेस 5 जागांवर विजयी होईल आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला देखील 4 जागा मिळतील. शिवसेनेचा 0 जागांवर विजय आत्ता तरी ह्या सर्वेतून दिसत आहे. हा अंदाज पाहता शिवसेनेसाठी हा निकाल अत्यंत धक्कादायक मानला जाऊ शकतो. काँग्रेससाठी सुखावणारा तर भाजपसाठी ताकद वाढवणारा ठरू शकतो. हा झाला आमचा exit poll. तुमचा अंदाज कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच कोणत्या मतदारसंघात कोणता फॅक्टर कामी आला तेही लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि जिल्ह्यातील इतर तालुक्यांचे आणि ज्या 12 जिल्हा परिषद मतदारसंघांच्या निवडणुका चालल्या आहेत त्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी, त्याचसोबत इतर सामाजिक आणि राजकीय घडामोडींसंदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.